हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर आता बघू शकताय दिवाळी जवळ आलेली आहे आणि सर्वांना असं वाटतं की दिवाळीसाठी काहीतरी वेगवेगळं नवनवीन असं डेकोरेशन करावं. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे बघा. तर दिवाळी दिवाळीसाठी ज्या ज्या कोणी ताई महिला आहेत फर उलनच्या रांगोळ्या बनवत आहेत तर ते त्यांच्यासाठी घरच्या घरी अशा प्रकारचे छान असं प्रोडक्ट तुम्ही बनवून छान अशी रांगोळी बनवून असं डेकोरेशन करू शकता. आणि ज्यांना रेडीमेड हवा आहे तर त्यांनासुद्धा मी रेडीमेड ज्या रांगोळ्या आहेत, ही जी रांगोळी आता आहे तीसुद्धा मी होलसेल दरात आणि रिटेल दरात दोन्हीही दरात मी सेल करत असते. जर ज्यांना कोणाला हवं असेल तर त्यांनी स्क्रीनवरती नंबर येईल, त्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. तर बघू शकताय आजची जी रांगोळी बनवण्यासाठी मी इथे एक छोटीशी प्लेट घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली घेऊ शकता, लहान मोठी प्लेट जेवढी असेल तेवढी घेऊ शकता. हे बघा हाफमध्ये मी इथं असं गोल असं काढून घेतले अर्ध, आणि त्याच प्लेटने बघा इथं असं सरळ बरोबर आहे तिथं बघून सेंटर काढून घेतलं आहे आणि तिथूनच बघा गोल असा वरती आकार दिलेला आहे. आता तुमच्या लक्षात आला असेल मी काय बनवते ते. त्याच्यानंतर बघा खालूनसुद्धा प्लेटचाच आकाराने मी आ गोल आकार देऊन घेते, म्हणजे जेणेकरून दोन्ही सारखेच येतील. त्याच्यानंतर प्लेटच्याच साहाय्याने मी वरची जी ज्योत आहे दिव्याची तर ती ज्योत तयार करून घेते. थोडीशी कमी जास्त झाली तर नंतर आपण करू शकतो ज्योत जी आहे तर ती. तर इथं बघा हे बघा अशा प्रकारे आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर मी सहसा काय करत असते, ज्या रांगोळ्या आपण हाताने काढू शकतो त्या हाताने काढून दाखवत असते आणि ज्या आपण बिलकुलच हाताने काढू शकत नाही म्हणजे की मोठ्या रांगोळ्या असतात तर त्यांना आपण ट्रेसिंग पेपरच वापरावा लागतो. तर त्यावेळेला मी ट्रेसिंग पेपर वापरत असते, दोन्ही तुम्हाला सांगत असते जेणेकरून ज्यांना जे जमेल तसं तुम्ही करू शकताय. तर इथे बघा पूर्ण मी इथं असा आकार देऊन घेतला आहे. त्याच्यानंतर काळ्या कलरने बॉर्डर देऊन घेते. तर काळ्या कलरने बॉर्डर द्यायची आहे, तुम्हाला तुमच्या आवडीच्या आवडीचा कलर देऊ शकता. मी इथे थोडंसं काळाच वापरते कारण का थोडंसं लुक छान येतो आतल्या कलरला, उठावदार दिसतात आतले कलर. तर काळा कलर मी इथं हे बघा अशा प्रकारे लावून घेते, संपूर्ण बॉर्डर घेते. तोपर्यंत मैत्रिणींनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जे काही नवीन असेच नवनवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल आणि छान असा बिझनेस तुम्ही करू शकाल किंवा घरामध्ये छान असं डेकोरेशन करू शकताल. तर इथे बघा बॉर्डर संपूर्ण करून घेतलेली आहे. याच्यानंतर मी संपूर्ण हा जो ही जी पंती आहे तर ती कट करून घेणार आहे आणि तुम्हीसुद्धा कट करून घ्यायची आहे. तर एक अपडेट होती तुमच्यासाठी की आता जे ट्रेसिंग पेपर आहेत तर काही ताईंना जे ट्रेसिंग पेपर आत्ता सध्या माझ्याकडं ऑर्डर आहेत त्यासुद्धा ऑर्डर काही ताईंना दोन प्रकारचे ट्रेसिंग पेपर आलेत आपल्याकडं. म्हणजे काय झालेलं आहे, अगोदरचं जे ट्रेसिंग पेपर आपण मागवलेलं होतं तर ते त्या दुकानदाराकडे संपलेलं आहे आणि आता आलेलं आहे तर ते थोडंसं वेगळं आहे, पण दोन्ही चांगले आहेत. तर काही ताईंना गेलेलं आहे, म्हणजे दोन्ही मिक्सअप. आणि बघू जे चांगलं वाटेल ते, जे मिळेल तेच घ्यावं लागतं. कारण मुंबईहून मी मागवते ट्रेसिंग पेपर आणि मुंबईमध्ये सुद्धा एकाच दुकानात मिळत आहे. मी भरपूर असं चौकशी केलेली आहे. तर आता मला सांगा मग मी क कसं मागवणार? वेगवेगळ्या प्रकारे ट्रेसिंग पेपर येत आहेत, त्यामुळं थोडंसं तुम्ही मला सपोर्ट करा. आणि ट्रेसिंग पेपर दोन्ही छानच आहेत, मीही वापरते आणि तुम्हालाही वापरायला काही अडचण नाही. ज्या वेळेला व्यवस्थित वापरणार आहेत त्यावेळेला चांगलेच टिकणार आहेत ट्रेसिंग पेपर. तर दोन्हीही ट्रेसिंग पेपर चांगले आहेत, जे मिळतील ते मी अवेलेबल होतील ते मी तुम्हाला देणार आहे. दोन्ही चांगले आहेत हे पण मी सांगितलेलं आहे. तर इथं बघू शकता खालच्या जे कलर आहे तर तो थोडासा आंबा कलर, त्याच्या खाली केशरी कलर मी अशा प्रकारे लावून घेतला. आणि हे बघा वरती जे गोल होते त्यामध्ये लिंबू कलरचा पिवळा मी लावून घेते. तर तुम्हीसुद्धा तुमच्या आवडीनुसार इथं अशा प्रकारच्या पंत्या करू शकताय, वेगवेगळ्या कलरच्या पंत्या तुम्ही करू शकताय. आणि जर भिंतीवरती लटकावायच्या असतील तर लटकावू शकता किंवा डबल साइडेड चिकटपट्टी लावून त्याला चिटकवू शकता भिंतीला. हे बघा इथं चॉकलेटी कलरचा एक राऊंड दिलेला आहे वरच्या ज्योत ज्योत जी असते त्या ज्योतला. त्याच्यानंतर पुढं एक केशरी कलरचा एक राऊंड द्यायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर बघा आंबा कलरचा एक राऊंड आणि परत पुढं लिंबू कलरचा एक राऊंड. अशा प्रकारे ज्योत जी आहे तर ती आपण तयार केलेली आहे. खूप सुंदर अशी पंती आपली तयार झालेली आहे. घरच्या घरी तुम्ही भरपूर अशा पंत्या बनवू शकता आणि घरच्या घरी डेकोरेशन करू शकता. ज्यांना हव्या आहेत त्यांना तर मी माझ्याकडून सेल करतच आहे होलसेल आणि रिटेल दरामध्ये. ज्यांना विक्रीसाठी हव्या आहेत त्यांना विक्रीसाठी सुद्धा मिळतील आणि ज्यांना घरगुती पाहिजे आहेत त्यांना. आणि हा एक ग गैरसमज भरपूर ताईंचा होता की मी आता होलसेल म्हणते तर बऱ्याच ताईंना वाटतं की एक दोन प्रोडक्ट मागवले तर देतील का नाही असं तसं, म्हणजे त्यांना थोडीशी शंका येते आणि त्या मला परत विचारतायत की व्हॉट्सअपला. तर हो, मी रिटेलमध्ये सुद्धा एक दोन तुम्हाला प्रोडक्ट हवे असतील तर देईन मी, काही हरकत नाही, तुम्हा तुम्हीसुद्धा मागवू शकता. तर बघा इथं मधल्या भागाला आपण जो होता तर तो पोपटी कलर भरून घेतोय आपण. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं मेहंदी कलर वगैरे किंवा मोती कलर भरू शकता, लाल कलर वगैरे. तर बघा अशा प्रकारे पूर्ण जी पंती आहे तर ती तयार झालेली आहे. भरपूर साऱ्या पंत्या आहेत त्या मी बनवलेल्या आहेत, सेलही केलेल्या आहेत वेगवेगळ्या कलरमध्ये, डिझाईनमध्ये. या अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिल्या असतील. वरच्या ज्योतचा आकार थोडासा वेगळा आहे, आतले कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे आहेत. तर तुम्हालाही हवे असेल तर तुम्ही मागवू शकता माझ्याकडून. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्यासुद्धा आहेत. तर तुम्ही ज्यांनी कोणी मागचे व्हिडिओ पाहिले नाहीत त्यांनी एकदा प्लीज मागचे व्हिडिओ बघून घ्या आणि नक्कीच लवकरात लवकर ऑर्डर द्या, कारण का दिवाळीजवळ येते. छान असं डेकोरेशन करा. बघा ही पंती तयार झालेली आहे. आता याच्या खाली बघा ही अशा प्रकारची बेल जर तुम्ही लावली, आपण जर लावली आणि वरती हँगिंगचं थोडंसं लावलं तर खूप सुंदर दिसते. किंवा थोडेसे मोती टाकायचे किंवा फ्लोअरला जर डेकोरेशन करायचं असेल पूजेच्या समोर तरीसुद्धा हे बघा अशा प्रकारचं डेकोरेशन करू शकता. याच्यावरती तुम्ही त्या छोट्या पंत्या भेटतात, कॅन्डल भेटतात त्याही कॅन्डल ठेवू शकताय. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका आणि नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना माझी म मदत होईल आणि मलाही तुमची मदत होईल. ज्या ज्या कोणी माझ्याकडून विकत घेतील त्यांच्या त्यांना दोघांनाही एकमेकांची मदत होईल. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया. वेळात वेळ काढून तुम्ही माझे संपूर्ण व्हिडिओ पाहताय, छान असं लाईक करताय, कमेंट करताय, त्याबद्दल तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.